नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर TET परीक्षा अनिवार्यता रद्द होणार, शिक्षक संघटनांचा महाएल्गार मोर्चा, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिक्षक संघटनांचा हा महाएल्गार मोर्चा काय आहे व TET परीक्षा अनिवार्यता आता रद्द कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, TET परीक्षा अनिवार्यता रद्द होणार, शिक्षक संघटनांचा महाएल्गार मोर्चा. बघा, will the mandatory TET exam be cancelled, teachers union hold Maha Elgar Morcha. TET विरोधात शिक्षक संघटनांचा महाएल्गार आक्रोश मोर्चा दिनांक 5/12/2025 रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या TET परीक्षा अनिवार्यताबाबत पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. परंतु याकरिता राज्य सरकारने देखील शिक्षकांची बाजू न्यायालयात मांडावी याकरिता सदर महाएल्गार मोर्चांचे आयोजन करण्यात आले आहेत. बघा, महाराष्ट्रभर महाएल्गार दिनांक 5/12/2025 रोजी शिक्षकांचा TET परीक्षा अनिवार्यतेच्या विरोधात महाएल्गार मोर्चा आयोजित करण्यात आल्याने दिनांक 5/12/2025 रोजी राज्यभरातील शाळांना सुट्टी असणार आहे. याशिवाय दिनांक 1/11/2005 नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यात यावी आणि आश्वासित प्रगती योजना, निवड श्रेणी आणि पदोन्नतीचे प्रश्न हे तातडीने सोडवण्यात यावेत अशीही मागणी करण्यात येणार आहे. सदर महाएल्गार राज्यातील सर्वच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना हे एकत्र येऊन करणार आहेत. यामुळे शिक्षकांचे प्रश्न हे मार्गी लागण्याची शक्यता आहे. बघा, TET अनिवार्यता रद्द होणार का, पुन्हा प्रश्नचिन्ह. सदर TET अनिवार्यतेचा निकाल हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला असून सदर निकालाच्या विरोधात पुनर्विचार याचिका मोठ्या प्रमाणात दाखल करण्यात आल्याने सर्वोच्च न्यायालयाने एक समिती गठन करण्यात आले आहे. सदर गठीत समिती यावर निर्णय घेणार आहे आणि निश्चितच नोकरीनंतर म्हणजे कायम सेवेनंतर अशा प्रकारचे अनिवार्यता करणे अयोग्य आहे असे देखील अनेकांचे म्हणणे आहे. यामुळे निश्चित पुनर्विचारामध्ये शिक्षकांच्या बाजूने निकाल या ठिकाणी दिला जाईल असे देखील तज्ज्ञांचे मत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी TET परीक्षा अनिवार्यता रद्द होणार, शिक्षक संघटनांचा हा महाएल्गार मोर्चा.
याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.